सोलापूर शहरात गुंठेवारीला परवानगी नाहीच. सोलापूर शहराचा विस्तार होत असताना हद्दवाढमध्ये खुले प्लॉट पडले आणि जागेच्या किमती भरमसाठ वाढल्या, पण गुंठेवारीला परवानगी नसल्याने अनेकांनी जागा घेतली, पण ते कागदोपत्री मालक झालेले नाहीत. जागेच्या मोजणीचा नकाशा व मालकी सिद्ध करणारी पुरेशी कागदपत्रे उपलब्ध नसल्याने सध्या गुंठेवारीला परवानगी मिळत नसल्याचे महापालिका अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. शहरातील गावठाण भागात राहायला जागा नसल्याने हद्दवाढमध्ये प्लॉटिंग पडले आणि जागांचे भाव गगनाला भिडले. 1990च्या दशकात लाखाच्या आत मिळणारा गुंठा आता 15 ते 20 लाखांवर पोचला आहे. पण गुंठेवारी खरेदीला परवानगी नसल्याने अनेकांची पंचायत झाली आहे. काहींनी स्टॅम्प किंवा नोटरी करून जागा घेतल्या आहेत, पण त्यावर अद्याप मूळ मालकाचेच नाव आहे. गुंठेवारीला परवानगी नसल्याने त्या जागेची खरेदी विक्री होत नाही आणि त्यामुळे सध्याच्या मालकाला प्रॉपर्टी कार्ड मिळालेले नाही. त्यामुळे मालकी सिद्ध होत नसल्याने बँकांकडून कर्जही मिळत नाही, अशी स्थिती आहे. सद्यस्थितीत जागा घेऊन काही वर्षे होऊनही ती जागा स्वतःच्या नावे न झाल्याच्या चिंतेत हजारो लोक आहेत. परंतु त्या जागेच्या रीतसर मोजणीशिवाय व मूळ मालकी सिद्ध करणाऱ्या कागदपत्रांशिवाय पुढे काहीच होणार नाही, असे महापालिका अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे.